सिंधुदुर्गात 11.5 गुंठे जागा आणि Kokani घर. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती आणि गोवा बॉर्डरपासून मोजून फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून 11.5 गुंठे जागा आणि 2 BHK Kokani घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव वेते, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे सावंतवाडी मळगाव बाजारपेठेपासून मोजून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 500 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून 11.5 गुंठ्याचा Agricultural Plot आहे आणि साधारण 1000 स्क्वेअर फुटाचे 2 BHK Kokani घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की गावातील मुख्य डांबरीकरण झालेला रस्ता आपल्या जागेला लागून आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला आपल्या जागेवर येण्यासाठी रस्ते देखील कोणती अडचण नाही आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सेकंड होम किंवा नवीन जर बंगला करण्याचा विचार करत असाल तर आपल्यासाठी अतिशय योग्य अशी जागा आहे. मित्रांनो, आपल्या पूर्ण जागेला तारेचे कंपाऊंड देखील केलेले आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी आपल्या जागेमध्ये एक विहीर देखील केलेली आहे आणि पूर्णपणे RCC अशी ही विहीर आहे आणि याला वर्षाचे 12 महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. मित्रांनो, आपल्या जागेमध्ये झाडांची लागवड म्हणाल तर साधारण 5 ते 6 आंब्याची झाडे, 4 एक नारळाची झाडं आणि काजूची 5-6 झाडे आणि चिकू, फणस अशा विविध झाडांची लागवड आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्या जागा मालकांनी केलेली आहे. मित्रांनो, या जागेच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि सेपरेट सातबारा नकाशा असलेली आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टीमधून तुम्हाला एक प्रश्न पडला असणार की एवढी चांगली प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत? मित्रांनो, हे प्रॉपर्टी मालक बाहेरगावी असल्यामुळे त्यांना या ठिकाणी येऊन ही प्रॉपर्टी मेंटेन करणे शक्य नसल्यामुळे त्या कारणामुळे मित्रांनो ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता की आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये साधारण 5 ते 6 वर्ष पूर्ण असलेले आपले 1000 स्क्वेअर फुटाचे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि पत्र्याची छप्पर असलेले 2 BHKचे Kokani घर देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन असं आपले Kokani घर आहे आणि तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी रिनोव्हेशन करून या ठिकाणी घर देखील वाढवू शकता. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या Kokani घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे नॉर्थ फेसिंग असलेला आपला मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर समोरच आपण पाहू शकता की इथे आहे तो आपला हॉल. हॉलमध्येच आपला लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्पेसेस असा लिव्हिंग रूम ठेवण्यात आलेला आहे आणि पूर्णपणे मेंटेन असे फ्लोरिंगचे काम म्हणा किंवा कलर काम म्हणा इत्यादी गोष्टी पूर्णपणे व्यवस्थित या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. आणि मित्रांनो, आपला Bungalow पूर्णपणे मेंटेन असल्यामुळे तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी येऊन ह्या घराचे कोणतेही काम करायची देखील गरज नाही आहे.
मित्रांनो, लिव्हिंग रूममधूनच इथे पुढे आल्यानं पाहू शकता की ते आपल्या प्रॉपर्टी मालकाने जी केली आहे ती आपली देवघर. मित्रांनो, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही या ठिकाणी छोटा रूम देखील करू शकता किंवा देवघर म्हणून या रूमचा वापर देखील करू शकता. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये पूर्णपणे मेंटेन असा आपला एक Kokani घर आहे आणि त्यामध्ये मला या ठिकाणी नवीन घर देखील बांधण्याची कोणती आवश्यकता नाही आहे. इथूनच पुढे आल्यानं पाहू शकता की इथे आपला घेतो किचन. किचनमध्ये देखील तुम्ही पाहू शकता की ग्रेनाईट ओटा आहे, किचन टाईल्स आहे, एक्झॉस्ट फॅन आहे आणि विंडो देखील व्यवस्थित या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, या ठिकाणी बेसिन आहे आणि बेसिन इकडनं पुढे आल्यानं पाहू शकता की या ठिकाणी आता आपला एक बेडरूम. बेडरूम तुम्ही पाहू शकता की चांगल्या आणि स्पेस असा बेडरूम आहे आणि तुम्हाला चांगली जागा या ठिकाणी मिळत आहे. आणि इथूनच मित्रांनो पुढे आलात की पाहू शकता की इथे आपला हा टॉयलेट आणि बाथरूम. मित्रांनो, या ठिकाणी इंडियन टॉयलेटचा वापर करण्यात आलेला आहे आणि दुसरे जे बाथरूम आहे त्या ठिकाणी मित्रांनो वेस्टर्न टॉयलेटचा देखील वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे आल्यानं पाहू शकता की इथे आहे आपला घराचा दुसरा बेडरूम. बेडरूम तुम्ही पाहू शकता की चांगल्या मोठा विंडो ठेवण्यात आले आहे, त्यामुळे तुम्हाला घरातील वातावरण देखील पूर्णपणे खेळते राहत आहे. मित्रांनो, इथूनच पुढे आल्यानं पाहू शकता की हा आहे आपल्या बेडरूमचा सेकंड बाथरूम. बाथरूम देखील तुम्ही पाहू शकता की मोठा आणि स्पेस बाथरूम ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी वेस्टर्न कमोडचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून जवळ असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर जवळचे बाजारपेठ म्हणजेच मळगाव बाजारपेठ तुम्हाला फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून मुंबई गोवा हायवे म्हणाल हा देखील फक्त 500 मीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि जवळचं railway station Sawantwadi railway station साधारण 5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून नवीन झालेले मोपा एअरपोर्ट म्हणजेच गोवाचे एअरपोर्ट तुम्हाला फक्त 40 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि गोवा बॉर्डर देखील फक्त 15 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण वळूया आपल्या मुख्य विषयाकडे, ती आहे म्हणजे प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे रस्ता लागून 11.5 गुंठ्याचा क्लिअर टायटल सिंगल ओनर असा आपला प्लॉट आहे आणि त्यामुळेच आपले साधारण 1000 स्क्वेअर फुटाचे 2bhk घर देखील आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीपासून हायवे देखील फक्त 500 मीटरच्या अंतरावरती आहे आणि गोवा बॉर्डर देखील फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 40 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास तुम्ही या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता आणि किमती संदर्भात अधिक चर्चा आपल्या प्रॉपर्टी मालकाची देखील करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर या प्रॉपर्टीची अधिक माहिती जर हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशाच नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.